नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मानसशास्त्राचा जनक म्हणजेच सिग्मंडफ्रायड या अद्भुत प्रवासात आपण अशा एका व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत ज्यांनी मानवी मनाचा गूढपणा उलगडण्याचा प्रयत्न केला आणि मानसशास्त्राला एक वेगळीच नवी दिशा दिली. आज आपण सिग्मंडफ्रायड यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. MSW BSWचे विद्यार्थी म्हणून फ्रायड यांचे विचार आणि सिद्धांत तुम्हाला मला मानसिक आरोग्य, मानसशास्त्र आणि व्यक्तिमत्व विकास यामध्ये खूप उपयुक्त ठरतील. फ्रायड हे मनोविश्लेषणाचे जनक मानले जातात आणि त्यांचे कार्य मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात खूप महत्त्वपूर्ण आहे. सिग्मंडफ्रायड हे नाव ऐकले की लगेचच आपल्याला मनाचे तीन स्तर, मनोगतिक प्रक्रिया आणि स्वप्नांचे विश्लेषण यांसारख्या संकल्पना आठवतात. त्यांनी मांडलेले सिद्धांत आजही मानसशास्त्राच्या क्षेत्रात आधारस्तंभ मानले जातात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत फ्रायड यांचे जीवनकार्य, त्यांनी मांडलेले महत्त्वाचे सिद्धांत आणि मानसशास्त्राच्या क्षेत्रावर त्यांचा प्रभाव. तर मित्रांनो, तयार राहा एक रोमांचक आणि ज्ञानवर्धक प्रवासासाठी, जिथे आपण सिग्मंडफ्रायड यांच्या विचार विश्वात डोकावू आणि मानसशास्त्राचे मूलभूत तत्व समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सिग्मंडफ्रायड यांचा परिचय बघता सिग्मंडफ्रायड हे जगप्रसिद्ध मनोविश्लेषक होते, ज्यांनी मानसशास्त्राच्या क्षेत्रात एक क्रांतिकारक बदल घडवून आणले. त्यांचा जन्म 16 मे 1856 रोजी ऑस्ट्रेलियाच्या फ्रायबर्ग या शहरात झाला. त्यांचे वडील ज्यू धर्माचे होते आणि आई एक बुद्धिमान महिला होती. ज्यू समाजावर त्या काळात सामाजिक आणि सांस्कृतिक दबाव होता, पण त्यांच्या फ्रायड यांच्या शिक्षणावर आणि बुद्धिमत्तेच्या विकासावर काहीही परिणाम झाला नाही. लहानपणापासूनच फ्रायड हे एक बुद्धिमान आणि जिज्ञासू मूल होते. त्यांनी शिक्षणामध्ये नेहमीच उत्कृष्ट कामगिरी केली. त्यांनी बालपणापासूनच विज्ञान आणि मानवी वर्तनाविषयी त्यांना खूप मोठी आवड दर्शवली. त्यांच्या या जिज्ञासामुळेच त्यांना शिक्षणात प्रगती करणे खूप सोपे झाले होते. फ्रायड यांनी आपल्या उच्च शिक्षणाची सुरुवात वयाच्या 17व्या वर्षी केली. त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये व्हिएन्ना विद्यापीठात प्रवेश घेतला आणि तिथे वैद्यकीय अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यांनी 1881 मध्ये वैद्यकीय पदवी मिळवली. सुरुवातीला त्यांनी न्यूरोलॉजी म्हणजे मज्जासंस्था संबंधित शास्त्र या क्षेत्रात काम केले. त्यांनी मेंदूच्या कार्यपद्धतीचा अभ्यास केला आणि तिथे त्यांनी महत्त्वपूर्ण अनुभव मिळवला. न्यूरोलॉजीच्या अभ्यासानंतर फ्रायड यांना समजले की शारीरिक विकारांव्यतिरिक्त मानसिक विकारांवरही लक्ष देणे एक अत्यंत गरजेचे आहे. त्यांना मानवी मनाचे गूढ समजून घेण्याची खूप तीव्र इच्छा होती. यामुळेच त्यांनी मानसिक विकारांवर उपचार करण्यासाठी स्वतःला झोकून दिले. फ्रायड यांनी पुढे जाऊन मनाच्या कार्यप्रणाली, मनाच्या कार्यप्रणाली, अवचेतन विचार आणि स्वप्नांचे विश्लेषण यावर काम केले. त्यांच्या संशोधनामुळे मानसशास्त्राच्या नव्या शाखेची स्थापना झाली, ज्याला आज आपण मनोविश्लेषण असे म्हणतो. मनोविश्लेषण मनोविश्लेषण असे म्हणतो. सिग्मंडफ्रायड यांनी मानवी मनाचे गूढ उलगडण्यासाठी मनाची रचना, अवचेतन विचार आणि स्वप्नांचे विश्लेषण यावर महत्त्वपूर्ण विचार मांडले आहेत. त्यांचे सिद्धांत समजून घेताना आपण त्यांचे उदाहरणांसह सखोल विश्लेषण करूया. तर मानवी मनाच्या कार्यप्रणाली, स्ट्रक्चर ऑफ माइंड. फ्रायड यांच्या मते मानवी मन तीन स्तरांमध्ये विभागले असते: चेतन मन, अर्धचेतन मन आणि अवचेतन मन. अवचेतन मन विचार, अनकॉन्शियस थॉट. फ्रायड यांनी सांगितले की अवचेतन विचार आपल्या वर्तनावर मोठ्या प्रमाणावर परिणाम करतात. बऱ्याच वेळा आपल्याला समजतही नाही की आपण का वागत आहोत किंवा एखादी गोष्ट का बोलत आहोत. जसे उदाहरण बघायचे झाल्यास एक व्यक्ती नेहमीच सार्वजनिक बोलण्याच्या वेळी घाबरते. बसल्यावर कळते की बालपणी त्याला इतरांसमोर बोलताना चेष्टेचा सामना करावा लागत होता. तो अनुभव त्याच्या अवचेतन मनात दडला आहे आणि त्यामुळेच त्याला सार्वजनिक बोलण्याची भीती वाटते. दुसरं म्हणजे स्वप्नांचे विश्लेषण, ड्रीम अनालिसिस. फ्रायड यांच्या मते स्वप्न हे अवचेतन मनाचे प्रतिकात्मक रूप आहे. स्वप्नांमधून आपल्या दडलेल्या भावना आणि विचार व्यक्त होतात. स्वप्नांमध्ये दोन स्तर येतात, जसे की स्पष्ट सामग्री आणि गुप्त सामग्री. स्वप्न विश्लेषणासाठी तंत्र म्हणजेच फ्रायड असे म्हटले की स्वप्नांमध्ये प्रतीके असतात, जसे की पाणी म्हणजेच भावना आणि अवचेतन, घर म्हणजे स्वतःचे मन, प्रवास म्हणजे जीवनातील बदल. या बाबतीत उदाहरण बघायचे झाल्यास तर एक व्यक्ती वारंवार स्वप्नात उंचावरून पडत असल्याचे पाहतो. फ्रायडच्या मते हे स्वप्न त्या व्यक्तीच्या आयुष्यातील असुरक्षिततेची किंवा अपयशाची भीती व्यक्त करते. तर मित्रांनो, सिग्मंड फ्रायड यांनी मांडलेली मनाची कार्यप्रणाली, अवचेतन विचार आणि स्वप्नाचे विश्लेषण ही मानसशास्त्राच्या क्षेत्रातील क्रांतिकारक संकल्पना आहे. त्यांच्या विचारांमुळेच आपण मनुष्याच्या वर्तनातील गूढ गोष्टी उलगडू शकतो. फ्रायडचे सिद्धांत मानसिक आरोग्यासाठी तसेच सामाजिक कार्यात रुग्णांशी संवाद साधताना अत्यंत उपयुक्त ठरतात. फ्रायड यांच्या सुरुवातीच्या जीवनाची आणि शिक्षणाची कहाणी आपल्याला दाखवते की एक साधारण मुलगा जिज्ञासा आणि कठोर मेहनतीने जगप्रसिद्ध होऊ शकतो. त्यांनी फक्त शारीरिक आरोग्यालाच नाही तर मानसिक आरोग्यालाही महत्त्व दिले, ज्यामुळे त्यांच्या जीवनाची एक प्रेरणा देते. जिथे जिज्ञासा आणि कठोर परिश्रम असतो तिथे प्रगती निश्चित होते.
तर मित्रांनो, सिग्मंडफ्रायड यांनी 1890च्या दशकात मनोविश्लेषण या क्रांतिकारक संकल्पनेची मांडणी केली. ही एक अशी मानसशास्त्रीय पद्धत आहे जी माणसाच्या मनातील गुप्त विचार, भावना आणि वर्तन समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरते. फ्रायड यांच्या मते माणसाच्या वर्तनावर आणि मानसिक आरोग्यावर अवचेतन मन, अनकॉन्शियस माइंडचा मोठा प्रभाव टाकते. आता अवचेतन मनाचे महत्त्व बघायचे झाल्यास माणसाच्या मनात अनेक विचार, इच्छा आणि भावना असतात ज्या त्याला जाणवत नाहीत. हे विचार आणि भावना अवचेतन मनात दडलेले असतात आणि याच गोष्टी व्यक्तीच्या वर्तनाला आणि निर्णयांना प्रभावित करतात. मानसिक विकार, चिंता आणि भावनिक संघर्ष यांचे मूळही अनेकदा अवचेतन मनात लपलेलेच असते. अवचेतन म्हणजे नेमके काय? तर अवचेतन मनात दडलेल्या भावना, इच्छाशक्ती, वेदनादायक आठवणी आणि अनुभव बहुतेक साठवलेले असतात. जेव्हा एखादा अनुभव आपल्याला मानसिकदृष्ट्या त्रासदायक किंवा अस्वीकार्य वाटतो, तेव्हा आपले चेतन मन त्याला दडपून टाकते आणि ते अवचेतन मनात लपवते. अवचेतन मन थेट प्रकट होत नाही. ते स्वप्नांमधून, चुकून उच्चारलेल्या शब्दांमधून किंवा आपल्या वर्तनातील सूचक कृतींमधून व्यक्त होऊ शकते. अवचेतन मनाचे महत्त्व जर बघायचे झाल्यास अनेकदा आपल्याला न कळतच अवचेतन विचार आपले निर्णय प्रभावित करतात. स्वप्ने ही अवचेतन मनाची खिडकी आहे. स्वप्नांमधून दडलेल्या इच्छांवर प्रकाश पडत असतो. तसेच अवचेतन मनातील दडलेल्या भावना आणि अनुभव मानसिक ताणतणावाचे मुख्य कारणही असू शकतात. उदाहरण बघायचे झाल्यास बालपणीचा भीतीदायक अनुभव जर आपण बघायचे झाल्यास एक व्यक्ती लहानपणी कुत्र्याने चावा घेतल्याचा अनुभव विसरतो, म्हणजे दडपून टाकतो. मोठेपणी त्याला कोणताही स्पष्ट कारण नसताना कुत्र्याची भीती वाटत असते. या भीतीचा मूळ स्रोत त्याच्या अवचेतन मनात दडलेला असतो. दुसरं उदाहरण बघायचे झाल्यास प्रेमभंगाचे उदाहरण. एखाद्या व्यक्तीला कॉलेजमध्ये प्रेमभंगाचा अनुभव आला असेल. हा अनुभव वेदनादायक असल्याने त्याने तो विसरलाय असे वाटते. मात्र पुढे आयुष्यात एखाद्या नवीन व्यक्तीशी जवळीक साधताना तो नकळत आतून टाळाटाळ करतो. ही कृती त्याच्या अवचेतन मनातून येते, जिथे प्रेमभंगाची भावना अजूनही जिवंत आहे. नंतर 1900 साली the interpretation of dreams हा ग्रंथ प्रकाशित केला. या ग्रंथामध्ये त्यांनी स्वप्नांचे मानसशास्त्रीय विश्लेषण सादर केले. त्यांचे महत्त्वाचे सिद्धांत असे होते, जसे की स्वप्न म्हणजे अवचेतन विचारांचे प्रतीक. फ्रायड यांच्या मते स्वप्नांद्वारे माणसाच्या मित्रांनो, फ्रायड यांच्या मते स्वप्नांद्वारे माणसाच्या अवचेतन मनात दडलेले विचार आणि इच्छा प्रकट होतात. प्रत्येक स्वप्नामध्ये एक लपलेला संदेश असतो. तो व्यक्तीच्या जीवनातील गुप्त इच्छांशी, चिंता किंवा ताणतणावाशी जोडलेला असतो. तसेच फ्रायड यांनी अशा पद्धती विकसित केल्या त्या जागे व्यक्तीचे स्वप्न समजून घेऊन त्यातील लपलेला अर्थ उलगडता येतो. स्वप्न म्हणजे अवचेतनाचे दर्पण. जसे की फ्रायड यांची स्वप्नांविषयीची कल्पना अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यांनी स्वप्नांना अवचेतन मनाचे दर्पण म्हटले आहे, कारण स्वप्नांमध्ये व्यक्तीच्या मनातील विचार, इच्छा आणि भावना प्रतिबिंबित होतात.
फ्रायड यांनी मनोविश्लेषणाच्या माध्यमातून माणसाच्या मनाचे गूढ उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच त्यांनी दाखवून दिले की माणसाच्या मानसिक आरोग्याचा आणि वर्तनाचा अभ्यास केवळ बाह्य कारणांवर आधारित नसावा, तर त्यामागील अवचेतन विचारांचा सखोल अभ्यास करणेही आवश्यक आहे. मित्रांनो, मनोविश्लेषण ही केवळ मानसशास्त्राची शाखा नसून ही एक पद्धत आहे जी मानसिक आरोग्याच्या उपचारांसाठी, स्वप्नांच्या विश्लेषणासाठी आणि माणसाच्या वर्तन समजून घेण्यासाठी क्रांतिकारक ठरली. फ्रायड यांचे हे योगदान आजही मानसशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे स्थान मानले जाते. मित्रांनो, सिग्मंड फ्रायड यांच्या महत्त्वाच्या सिद्धांताबद्दल बाबतीत बोलायचे झाल्यास तर फ्रायड यांचे काही प्रमुख सिद्धांतामध्ये इड, इगो आणि सुपर इगो यांचा समावेश आहे. म्हणजेच इड बाबतीत बोलायचे झाल्यास मूलभूत इच्छाशक्ती, इगो म्हणजे वास्तविकतेचा सामना करणारे मन आणि सुपर इगो म्हणजे नैतिकता आणि सामाजिक नियमांचे प्रतिनिधित्व करणारे मन हे आहे. त्याचप्रमाणे फ्रायडने लैंगिकतेवरही विशेष भर दिलेला आपल्याला दिसून येतो. जसे की बाल्यावस्थेतील लैंगिक विकासाबद्दल त्यांनी ओडेपल कॉम्प्लेक्स या संकल्पनेची मांडणी केली आहे, ज्यामध्ये मुलगा आपल्या आईवर प्रेम करतो आणि वडिलांविरुद्ध स्पर्धा करतो. मित्रांनो, सिग्मंड फ्रायड यांच्या मुख्य सिद्धांताबाबत आज आपण सविस्तर बघूया. सिग्मंड फ्रायड यांनी मनाच्या गूढ कार्यप्रणालीवर आधारित काही महत्त्वाचे सिद्धांत आपल्याला मांडताना दिसून येते. तसेच त्यांच्या या सिद्धांतांनी मानसिक आरोग्य, व्यक्तिमत्व विकास आणि मानसशास्त्राच्या अभ्यासाला एक नवीच वेगळी दिशा दिली आहे. तर मित्रांनो, फ्रायड यांचे सिद्धांत पुढील प्रमाणे आपल्याला बघता येईल. पहिला आहे अवचेतन मन. फ्रायड यांनी सांगितले की मानवाचे वर्तन आणि भावना यामध्ये अवचेतन मनाची मोठी भूमिका असते. हे मन आपल्या इच्छांना, भावनांना आणि अनुभवांना सामावून ठेवतो, जे व्यक्तीच्या वर्तनावर प्रभाव टाकतात असतात. जसे की आपण बघायचे झाल्यास चेतन मन म्हणजेच कॉन्शियस माइंड, जे आपल्याला लगेच जाणवते. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास सध्या आपण काय करत आहोत किंवा विचार करत आहोत, यामध्ये आपल्या आत्ता चालू असलेल्या विचारांचा समावेश चेतन मनामध्ये येत असतो. त्यानंतर अर्धचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड, यामध्ये ज्या आठवणी किंवा अनुभव थोड्या प्रयत्नाने आपण आठवू शकतो. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास एखादी जुनी गोष्ट किंवा स्मृती जी सहजपणे आठवली जाऊ शकते. अवचेतन मन हा मनाचा सर्वात मोठा भाग आहे. इथून लपलेल्या भावना, विचार, इच्छा आणि अनुभव असतात. या विचारांचे आपल्याला थेट भान नसते, पण ते आपल्या वर्तनावर मोठा प्रभाव टाकत असतात. दुसरा मुख्य सिद्धांत म्हणजे मानसिक संरचना, स्ट्रक्चरल मॉडेल ऑफ पर्सनॅलिटी. फ्रायडने व्यक्तिमत्वाची तीन मुख्य विभागांमध्ये विभागणी केली आहे. ईड हे मूलभूत इच्छांचे प्रतिनिधित्व करते आणि तात्काळ संतोषाची मागणी करत असते. म्हणजेच काय, तर व्यक्तीच्या मूळ इच्छा आणि प्रेरणांचे प्रतिनिधित्व करते. ईड तात्काळ संतोषाची मागणी करते आणि तर्क किंवा नैतिकतेचा विचार करत नाही. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास उपाशी असल्यावर लगेच अन्नाची मागणी करणे. इगो. इगो हे वास्तवता आणि तर्कावर आधारित असलेला भाग आहे. ईडच्या इच्छा आणि सुपर इगोच्या नैतिकतेत संतुलन राखत असते. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास उपाशी असताना योग्य वेळ आणि जागा शोधून अन्न मिळण्याचा प्रयत्न करत असणे. नंबर तिसरा आहे सुपर इगो. सुपर इगो नैतिकता, आदर्श आणि समाजाचे नियम पाळणारा भाग आहे. सुपर इगो व्यक्तीला योग्य अयोग्य याबद्दल मार्गदर्शन करत असते. तसेच म्हणजेच काय, तर उदाहरणार्थ चोरी करणे हे चुकीचे आहे हे जाणवणे. तिसरं सिद्धांत बघायचे झाल्यास मानसिक विकासाचे टप्पे म्हणजे सायकोसेक्शुअल डेव्हलपमेंट स्टेजेस. फ्रायडने व्यक्तिमत्व विकासाच्या 5 टप्प्यांची मांडणी केलेली आहे. मुख्य 5 टप्प्यांची मांडणी केलेली आहे, ज्यामध्ये oral stage, anal stage, phallic stage आणि लेटन्सी स्टेज आणि जेनिटल स्टेज. प्रत्येक टप्प्यात व्यक्तीच्या विकासावर विशेष प्रभाव पडत असतो. सुरुवातीला आपण बघूया ओरल स्टेज. तर ओरल स्टेज जन्म ते 1 वर्ष इथपर्यंतचा याचा काळ असतो. म्हणजे काय की बाळाचे लक्ष तोंडाशी संबंधित क्रियांवर असते, जसे की उदाहरणार्थ चावणे, चुसणे या बाबी अंतर्भूत असतात. या टप्प्यावर समाधान न झाल्यास व्यक्तीमध्ये अवलंबित्व किंवा आदरशीलपणा येऊ शकत असतो. एनल स्टेज हा मुख्यतः 1 ते 3 वर्षाचा काळ असतो. 1 ते 3 वर्ष. यामध्ये टॉयलेट ट्रेनिंग, स्वच्छता आणि नियंत्रण शिकण्याचा हा एक काळ असते. या टप्प्यावर ताण आल्यास व्यक्ती स्वच्छतेबाबत अतिसंवेदनशील किंवा बेफिकर बनू शकत असतो. फॅलिक स्टेज हे मुलांमध्ये लैंगिक जागरूकतेची सुरुवात असते. फॅलिक स्टेज याच्या कार्य हे 3 ते 6 वर्षाच्या वयाच्या 3 ते 6 वर्ष हे आहे. यामध्ये मुलांमध्ये लैंगिक जागरूकतेची सुरुवात होत असते. सिग्मंड फ्रायड यांच्या मते ओडेपस कॉम्प्लेक्स या टप्प्यामध्ये दिसून येते. ओडेपस कॉम्प्लेक्स. नंतरचे आहे लेटन्सी स्टेज. या स्टेजमध्ये लैंगिक भावना दडपल्या जातात आणि सामाजिक शैक्षणिक विकासावर भर दिला जात असतो. लेटन्सी स्टेज हे वयाच्या 6 ते 12 वर्ष असा असतो. त्याच्यानंतर पाचवा टप्पा म्हणजे जेनिटल स्टेज. यामध्ये लैंगिक परिपक्वता प्राप्त होते आणि परस्पर संबंध विकसित होत असतात. हा जो कार्यकाळ आहे हा वयाच्या 12 वर्षाच्या नंतरच्या दिसून येतो.
नंतरच्या सिद्धांत बाबतीत बोलायचं झालं स्वप्नांचे विश्लेषण. यामध्ये फ्रायड यांनी स्वप्नांचे विश्लेषण करण्यासाठी एक वेगळी पद्धत विकसित केली आहे. त्यांच्या मते स्वप्न म्हणजे अवचेतन इच्छांचे प्रतीक आणि दुसरं म्हणजे स्वप्नांमधील प्रतीके. यामध्ये बघायचे झालं स्वप्न म्हणजे अवचेतन इच्छांचे प्रतीक म्हणजेच काय, स्वप्नांमध्ये व्यक्तीच्या अवचेतन मनातील विचार आणि भावना प्रकट होत असतात आणि स्वप्नातील प्रतीकांमध्ये स्वप्नांमध्ये दिसणाऱ्या गोष्टींचा अर्थ लावून व्यक्तीच्या दडलेल्या भावनांचा शोध यामध्ये घेता येत असतो. पाचव्या सिद्धांताबाबत बोलायचे झाल्यास त्यामध्ये येतात मनोविश्लेषणात्मक थेरपी. फ्रायड यांनी मानसिक विकारांवर उपचार करण्यासाठी मनोविश्लेषणात्मक थेरपी विकसित केली, ज्यांनाच आपण मनोविश्लेषणाचे जनक आपण सिग्मंड फ्रायड यांना म्हणत असतो. यामध्ये मुख्यतः रुग्णांच्या अवचेतन विचारांना उजेडात आणले जाते. तसेच रुग्णांच्या समस्या समजून घेण्यासाठी स्वप्न विश्लेषण, मुक्त संघटना यांसारख्या तंत्राचा वापर केला जातो. तर मित्रांनो, फ्रायड यांचे विचार केवळ मानसशास्त्रासाठीच नाही तर MSW विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत, कारण की प्रत्येक समाज कल्याण अध्ययनामध्ये किंवा महिला बाल कल्याण विकास असो किंवा वैद्यकीय समाजकार्यकर्ता असतो, या बहुतेक परीक्षांमध्ये सिग्मंड फ्रायड यांच्या सिद्धांतावर बरेचसे प्रश्न बघायला मिळतात. आणि medical and psychiatric social work या क्षेत्रामध्ये सिग्मंड फ्रायड यांच्या प्रभावांचे विचार आणि त्यांचे जे सिद्धांत आहे यांचा अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, सिग्मंड फ्रायड यांच्या प्रभावाबाबतीत बोलायचे झाल्यास सिग्मंड फ्रायड बोलायचे झाल्यास त्यामध्ये मानसिक स्थितीचे विश्लेषण अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणजेच काय की फ्रायडच्या पद्धती वापरून सामाजिक कार्यकर्ते रुग्णांच्या मानसिक स्थितीचा अभ्यास करू शकतात, तसेच अवचेतन विचारांवर लक्ष केंद्रित करू शकतात. म्हणजे काय, अवचेतन विचारांचे महत्त्व ओळखून रुग्णांच्या वर्तनामागील मूळ कारणे शोधता येतात. थेरपीच्या पद्धतीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास मनोविश्लेषणात्मक थेरपीमुळे रुग्णांना त्यांच्या भावनिक संघर्षातून बाहेर पडण्यास मदत होत असते. हे एक वैद्यकीय समाज कार्यकर्त्याला अत्यंत उपयुक्त असे सिग्मंड फ्रायडचा प्रभाव बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, सिग्मंड फ्रायड यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर दुसऱ्या महायुद्धानंतर नाझींनी ज्यूंवर अत्याचार केले होते. त्यामुळे फ्रायडला 1938 मध्ये लंडनला स्थलांतर करावे लागले आणि तिथेच त्यांचे 23 सप्टेंबर 1939 रोजी निधन झाले.
फ्रायड यांनी सिद्धांतांनी फक्त मनोविज्ञानातच नाही तर साहित्य, कला, संस्कृती आणि समाजशास्त्रातही मोठा प्रभाव टाकला आहे. तसेच त्यांच्या विचारधारांनी अनेक नवीन दृष्टिकोन उघडे केले आहेत, ज्यामुळे मानवाच्या वर्तनाचे समजणे अधिक सुस्पष्ट झाले. सिग्मंड फ्रायडचे सिद्धांत मानसिक आरोग्य, मानसशास्त्र आणि सामाजिक कार्यामध्ये आजही महत्त्वाची भूमिका बजावतात. मित्रांनो, त्यांचे विचार व्यक्तिमत्व विकास समजून घेण्यासाठी तसेच मानसिक विकारांवर उपचार करण्यासाठी अमूल्य ठरतात. मित्रांनो, सिग्मंड फ्रायडचे कार्य मानसशास्त्र, समाजशास्त्र आणि सामाजिक कार्य या क्षेत्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या सिद्धांतांनी केवळ मानसिक विकारांवर उपचार करण्यासाठी मार्ग दाखवले नाहीत, तर मानवी वर्तनाचा गूढपणा सुद्धा उलगडून दाखवला. MSW विद्यार्थ्यांसाठी फ्रायडचे विचार केवळ अभ्यासाचे नाही तर प्रत्यक्ष कामात उपयोगाचे आहेत. हे जसे की सिग्मंड फ्रायड यांच्या प्रभावाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास तर मानसिक स्थितीचे विश्लेषण करण्यात, अवचेतन विचारांवर लक्ष केंद्रित करण्यात आणि थेरपीच्या पद्धतीतून MSW आणि BSW विद्यार्थ्यांसाठी अत्यंत फायदेशीर असतात. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे विचार सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो. समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.